इतिहासावर बोलू काही या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ना, तो म्हणजे नुसता इतिहास नाहीये. खरं तर ते एक रहस्य आहे, एक कोडं जे तब्बल 4500 वर्षांपासून उलगडलेलं नाही. सिंधू लिपी, एक रहस्य. आजची आपली ही चर्चा इतिहास संशोधक अमित कुमार शिंगणे यांच्या सखोल अभ्यासावर आणि रिसर्च पेपरवर आधारित आहे. चला तर मग थेट त्या क्षणात जाऊया जिथे हे सगळं सुरू झालं. जरा कल्पना करा, 1920चं दशक, आत्ताच्या पाकिस्तानमधली हडप्पाची ती रखरखीत धुळीने माखलेली जमीन. एक पुरातत्वशास्त्रज्ञ अत्यंत काळजीपूर्वक एका लहानशा वस्तूवरची माती बाजूला करतोय आणि त्याच्या हाती येते एक लहानशी मुद्रा, बहुतेक भाजलेल्या मातीची असेल. त्यावर कोरलेली आहेत काही चित्र, काही चिन्ह जी त्याने कधी पाहिलेलीच नाहीयेत. जणू एका महान विस्मृतीत गेलेल्या संस्कृतीचा आवाज सापडतोय, पण तो इतका अनोळखी आहे की त्याचा अर्थच लागत नाहीये.
आणि हेच तर थक्क करणारं आहे, कारण ही काही लहानसहान संस्कृती नव्हती.
अजिबात नाही.
म्हणजे सिंधू संस्कृती ही प्राचीन इजिप्त आणि मेसोपोटेमियाच्या अगदी बरोबरीने उभी राहणारी, जगातल्या पहिल्या तीन महान नागरी संस्कृतींपैकी एक होती ती.
बरोबर.
आपण इजिप्तची चित्रलिपी, म्हणजे हायरोग्लिफ्स म्हणतो ना, ती वाचू शकलो.
हो.
मेसोपोटेमियाची क्युनिफॉर्म लिपीसुद्धा उलगडली. पण त्यांच्याच काळातली इतक्या प्रचंड भूभागावर पसरलेली ही सिंधू संस्कृती, तिची लिपी मात्र आजही, म्हणजे बघा, एक शतक उलटून गेलं तरी आपल्यासाठी एक गूढच राहिली आहे.
म्हणजे कमाल आहे. एका बाजूला एवढी प्रगती, शहरं, व्यापार, नियोजन आणि दुसऱ्या बाजूला हे गूढ मौन. कोण होते हे लोक? काय सांगायचं होतं त्यांना या चिन्हांमधून? आणि हे इतकं मोठं आव्हान का ठरलंय? म्हणजे एक शतक होऊन गेलं तरी.
हो, हे फक्त एक बौद्धिक कोड नाहीये, हे आव्हान आहे मानवी इतिहासाचा एक महत्वाचा हरवलेला अध्याय परत मिळवण्याचं. या लिपीच्या अक्षरांमध्ये, त्या चिन्हांमध्ये कदाचित भारतीय उपखंडाच्या सांस्कृतिक आणि भाषिक मुळांचं रहस्य दडलेलं असू शकतं.
अच्छा.
म्हणूनच याचं महत्त्व इतकं जास्त आहे की तामिळनाडू सरकारने नुकतंच जाहीर केलंय की जो कोणी ही लिपी यशस्वीरित्या उलगडेल त्याला चक्क 1 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचं बक्षीस दिलं जाईल.
काय सांगताय? $1 मिलियन?
हो, या एका घोषणेने जगाचं लक्ष पुन्हा त्या 4500 वर्षांपूर्वीच्या शांत चिन्हांकडे वेधलं गेलंय.
चला, आपण आधी या संस्कृतीच्या भव्यतेची थोडी कल्पना घेऊया, म्हणजे मग या लिपीचं गूढ अजूनच गडद वाटेल. 1921मध्ये दयाराम सहाणींनी हडप्पा शोधलं.
आणि 1922मध्ये राखालदास बॅनर्जींनी मोहेंजोदडो.
हो, सर जॉन मार्शल यांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू झालं आणि एका विस्मयकारक शहरांचे अवशेष समोर आले.
हो ना, आणि ही काही साधीसुधी खेडी नव्हती. मोहेंजोदडो, हडप्पा, धोलावीरा, राखीगढी ही शहरं म्हणजे आजच्या आधुनिक शहरांनाही लाजवतील इतकी सुनियोजित होती.
खरंय.
रस्ते अगदी काटकोनात छेदणारे, उत्तम सांडपाणी व्यवस्था, सार्वजनिक स्नानगृह होती, धान्याची प्रचंड मोठी कोठारं होती आणि हे सगळं एका विशाल प्रदेशात पसरलेलं होतं, म्हणजे आजचा पाकिस्तान आणि आपला वायव्य भारत.
मला तर सर्वात जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की हजारो किलोमीटर्स पसरलेल्या या संस्कृतीत वजनं मापं इतकी प्रमाणित होती.
अगदी.
अगदी विटांचे आकारसुद्धा जवळपास सारखे. यावरून त्यांच्यात किती जबरदस्त एकसूत्रता आणि कदाचित एक शक्तिशाली केंद्रीय नियंत्रण असावं याची कल्पना येते, नाही का?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. ही एकसमानता नक्कीच त्यांच्या उच्च दर्जाच्या संघटनेचं प्रतीक आहे. पण ती एका कठोर केंद्रीय सत्तेमुळेच होती की समान सांस्कृतिक मापदंड आणि जोरदार व्यापारामुळे आपोआप विकसित झाली होती, यावर अभ्यासकांमध्ये अजूनही थोडा मतभेद आहे.
अच्छा.
त्यांचे व्यापारी संबंध तर दूरवर मेसोपोटामियापर्यंत, म्हणजे आजच्या इराकपर्यंत पोचले होते.
हो, तिकडे सिंधू मुद्रा सापडल्यात ना.
बरोबर, त्याचे पुरावे तिकडे सापडलेल्या सिंधू मुद्रांमधून मिळतात. आणि गुजरातमधील लोथल येथील ती विशाल गोदी म्हणजे डॉकयार्ड, ती तर त्यांच्या सागरी व्यापाराच्या आणि अभियांत्रिकी कौशल्याच्या सामर्थ्याची मूक साक्षीदार आहे.
आणि याच इतक्या प्रगत संस्कृतीने लिहिण्यासाठी लिपी वापरली. हजारो वस्तू सापडल्या आहेत ज्यांच्यावर ही चिन्ह कोरलेली आहेत, म्हणजे मुद्रा, मातीची भांडी, तांब्याच्या पट्ट्या. याचा अर्थ लिखाण हे त्यांच्या जीवनाचा भाग होता. मग प्रश्न पडतो की हे गूढ कायम कसं राहिलं?
इथेच तर खरी मेख आहे. इतकी संघटित, व्यापारात कुशल, अभियांत्रिकीमध्ये प्रगत संस्कृती, त्यांनी त्यांच्या लिपीच्या बाबतीत इतकी गुप्तता का पाडली असावी? किंवा काय झालं असेल नेमकं? एक शक्यता अशी वर्तवली जाते की त्यांचे महत्वाचे दस्तावेज, जसे की कायदे असतील किंवा इतिहास, धार्मिक ग्रंथ वगैरे, हे कदाचित ताडपत्र, कापड किंवा झाडांच्या सालींसारख्या नाशवंत वस्तूंवर लिहिले गेले असतील.
जे काळाच्या ओघात टिकले नाहीत.
अगदी. जे नष्ट झाले. आपल्याला सापडलेले आहेत ते फक्त शिक्के, भांड्यांवरची नावं किंवा अगदी छोट्या छोट्या पट्ट्या.
म्हणजे आपण फक्त त्यांच्या छोट्या नोटपॅड्स किंवा व्हिजिटिंग कार्ड्ससारखं काहीतरी वाचतोय आणि त्यांचे मोठे ग्रंथ, पुस्तकं गहाळ झाली आहेत.
बरोबर. किंवा दुसरी शक्यता अशी आहे की या लिपीचा उद्देशच आजच्या आपल्या लिप्यांसारखा सविस्तर वर्णन करण्याचा नव्हता.
अच्छा, मग काय उद्देश असेल?
कदाचित ती फक्त नावं नोंदवण्यासाठी किंवा पदव्या, मालकी हक्क दाखवण्यासाठी किंवा काही धार्मिक मंत्र असतील, मोजमापाच्या नोंदी असतील, फक्त यासाठीच वापरली जात असावी. म्हणजे जास्त प्रतिकात्मक, कमी वर्णनात्मक.
कळलं.
त्यामुळे आपण वाचू शकत नाही या समस्येपेक्षा त्यांना नक्की काय सांगायचं होतं तेच कळत नाही ही समस्या अधिक गंभीर ठरते.
ही चिन्ह नेमकी दिसतात कशी? म्हणजे किती प्रकारची आहेत?
सिंधू लिपी ही प्रामुख्याने चित्रांवर आधारित आहे. म्हणजे आपण तिला चित्रलिपी, पिक्टोग्राफिक म्हणू शकतो.
पण ती त्याहून थोडी गुंतागुंतीची आहे, म्हणजे भावचित्रलिपी असण्याची शक्यता जास्त आहे.
भावचित्रलिपी म्हणजे?
म्हणजे असं की काही चिन्ह थेट वस्तू दाखवतात, समजा मासा आहे, बैल आहे.
हां.
तर काही चिन्ह एखाद्या शब्दाचा ध्वनी किंवा अक्षर दर्शवतात. थोडं चित्र आणि थोडं अक्षर यांच्या मिश्रणासारखं. या 400 ते 600 पेक्षा जास्त वेगवेगळी चिन्ह आतापर्यंत ओळखली गेली आहेत.
400 ते 600, बापरे.
हो, ही संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे ही आपली अ व क ड सारखी वर्णमाला नाही हे तर निश्चित. बहुतेक अभ्यासक मानतात की ही लिपी उजवीकडून डावीकडे लिहिली जात असावी.
ओके. म्हणजे लिपी आहे, चिन्ह आहेत, ती उजवीकडून डावीकडे लिहितात हेही माहिती आहे, पण तरीही ती वाचता येत नाही. नक्की कुठे अडलंय हे सगळं? काय आहेत नेमके अडथळे?
या लिपीने जणू एक अभेद्य चक्रव्यूह रचले आहे असं म्हणायला हरकत नाही. या तीन मोठे अडथळे आहेत आणि ते एकमेकांत असे काही गुंतले आहेत की एकावर मात केल्याशिवाय दुसऱ्यातून सुटकाच नाही.
चक्रव्यूह. अरे बापरे, ऐकायलाच रहस्यमय वाटतंय. पहिला अडथळा कोणता आहे यातला?
पहिला आणि कदाचित सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे आपल्याकडे रोझेटा स्टोन नाहीये.
रोझेटा स्टोन म्हणजे इजिप्तच्या लिपीसाठी जो मिळाला होता तो?
अगदी तोच. इजिप्तची चित्रलिपी उलगडण्यासाठी रोझेटा स्टोन नावाचा एक दगड सापडला होता. त्यावर एकच राजाज्ञा तीन लिपींमध्ये लिहिली होती, हायरोग्लिफ्स, डेमॉटिक आणि ग्रीक.
अच्छा.
त्या काळात ग्रीक भाषा लोकांना माहीत होती, त्यामुळे संशोधकांना जणू एक किल्लीच मिळाली त्या हायरोग्लिफ्सचा अर्थ लावायला. सिंधू लिपीसाठी असा कोणताच द्विभाषिक किंवा बहुभाषिक शिलालेख आजपर्यंत सापडलेला नाही.
म्हणजे दोन भाषांमध्ये लिहिलेला एकही पुरावा नाही.
नाही. मेसोपोटेमियाशी व्यापार होता हे खरे, पण दोन्ही लिपी एकत्र असलेला एकही शिक्का किंवा वस्तू सापडलेली नाही. हा एक मोठा अडथळा आहे. ह्या एका गोष्टीच्या अभावाने उलगड्याचा मार्ग खूपच बिकट झाला आहे.
हा तर खूप मोठा अडथळा आहे. आणि दुसरा अडथळा?
दुसरा अडथळा आहे अज्ञात भाषा.
अज्ञात भाषा म्हणजे?
म्हणजे ही लिपी कोणत्या भाषेचं प्रतिनिधित्व करते हेच आपल्याला खात्रीशीरपणे माहीत नाही. ती आजच्या दक्षिण भारतीय द्रविड भाषांची पूर्वज होती, जसं तमिळ, कन्नड वगैरे, की ती संस्कृतसारख्या इंडो ॲरियन भाषांच्या कुटुंबातली होती, की ती या दोन्हीहून पूर्णपणे वेगळ्या, आता पूर्णपणे नामशेष झालेल्या एखाद्या तिसऱ्याच भाषिक गटातील होती.
बापरे.
जोपर्यंत ती मूळ भाषा कोणती हे आपल्याला समजत नाही, तोपर्यंत या चित्रांना किंवा चिन्हांना ध्वनी कसा द्यायचा, म्हणजे आवाज काय होता त्या चिन्हांचा, प्रत्येक चिन्हाचा उच्चार काय असेल हेच ठरवता येत नाही.
बरोबर. म्हणजे आपल्याला कोडं तर मिळालंय, पण ते कोणत्या भाषेत आहे हेच माहीत नाही. काय परिस्थिती आहे.
आणि तिसरा अडथळा कोणता म्हणाला?
तिसरा अडथळा आहे संक्षिप्ततेचा शाप.
संक्षिप्ततेचा शाप.
हो, म्हणजे सिंधू संस्कृतीचे जे काही लिखित पुरावे सापडले आहेत ना, ते खूपच छोटे आहेत. खूपच म्हणजे खूपच. सरासरी फक्त 5 चिन्ह एका ओळीत सापडतात.
फक्त 5?
हो. जो सर्वात लांब शिलालेख मानला जातो त्यावरही फक्त 17 चिन्ह आहेत असं म्हणतात.
अरे देवा.
आता तुलना करायची झाल्यास इजिप्त आणि मेसोपोटेमियात बघा, राजांच्या पराक्रमाचे मोठे मोठे शिलालेख आहेत, कायद्यांचे वर्णन आहे, धार्मिक कथा आहेत, लांबचक मजकूर आहेत. इथे तसं काहीच नाहीये. त्यामुळे भाषेची वाक्यरचना कशी होती, तिचं व्याकरण कसं होतं, याचा अभ्यास करायला पुरेसा डेटाच मिळत नाही. हे शिलालेख जणू काही फक्त नावं आहेत किंवा पदव्या किंवा वस्तूंवरची लेबलं असावीत असं वाटतं.
कळलं. म्हणजे रोझेटा स्टोन नाही, त्यामुळे किल्ली नाही, भाषा कोणती ते माहीत नाही, त्यामुळे उच्चार नाहीत, आणि जे काही लिहिलंय ते इतकं तोकडं आहे की वाक्यरचनाही कळत नाही. हा तर खरंच भेदायला अवघड चक्रव्यूह आहे.
अगदी. आणि हे तिन्ही अडथळे एकमेकांना अजून घट्ट करतात. शिलालेखांची संक्षिप्तता व्याकरणाचा अभ्यास करू देत नाही, भाषेचं अज्ञान चिन्हांना ध्वनी देण्यापासून रोखतं आणि द्विभाषिक शिलालेखाचा अभाव तो तर यातून बाहेर पडायला कोणताच खात्रीशीर मार्ग देत नाहीये. यामुळे संशोधक अनेक दशकांपासून मर्यादित पुराव्यांच्या आधारावर वेगवेगळ्या शक्यता पडताळून पाहत आहेत, पण कोणताही निष्कर्ष अंतिम म्हणून स्वीकारता येत नाहीये.
पण अशा आव्हानात्मक परिस्थितीतही काही योद्ध्यांनी या चक्रव्यूहात उतरून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला आहे, नाही का? दोन नावं तर या क्षेत्रात अगदी अजरामर झाली आहेत.
बरोबर. या रहस्याचा उलगड्यासाठी आपलं आयुष्य वेचणारे दोन महान संशोधक म्हणजे एकतर आपले इरावथम महादेवन 1930-2018 आणि दुसरे आस्को पार्पोला, जन्म 1941.
महादेवन यांची गोष्ट तर फारच प्रेरणादायी आहे. म्हणजे ते भारतीय प्रशासकीय सेवेत IAS अधिकारी होते.
हो.
पण त्यांची आवड होती प्राचीन लिप्यांमध्ये. त्यांनी नोकरी सांभाळून या लिपीचा अभ्यास केला आणि पुढे जाऊन ते जगातले एक मोठे पुराभिलेख शास्त्रज्ञ बनले. त्यांनी 1977मध्ये या लिपीचा पहिला संगणकीकृत कोश म्हणजे कॉन्कर्डन्स तयार केला, ज्यात सर्व ज्ञात शिलालेख आणि चिन्हांची अत्यंत पद्धतशीर नोंद होती.
अगदी.
हे आजही एक आधारभूत काम मानलं जातं, नाही का?
हो, नक्कीच. आणि त्यांचं वैशिष्ट्य होतं त्यांची कमालीची बौद्धिक सचोटी. म्हणजे आयुष्यभर लिपीवर काम करूनही त्यांनी शेवटी अगदी प्रांजळपणे मान्य केलं की हे कोडं त्यांना सोडवता आलं नाही. आधारलेला आहे. त्यांनी आणि त्यांच्या टीमनी तयार केलेला सिंधू मुद्रा आणि शिलालेखांचा कोश, Corpus of Indus Seals and Inscriptions, हा तर या अभ्यासातला बायबलच मानला जातो. ते आजही या कामात सक्रिय आहेत.
आणि गंमत म्हणजे या दोन्ही दिग्गजांनी स्वतंत्रपणे काम करूनही ते एका समान निष्कर्षाकडे झुकलेले दिसतायत, बरोबर? तो म्हणजे प्रोटो-द्रविडियन परिकल्पनेचा.
अगदी बरोबर. दोघांनीही आपापल्या पद्धतीने या सिद्धांताला बळ दिलं आहे की सिंधू संस्कृतीतील लोकांची भाषा ही प्रोटो द्रविडियन होती.
म्हणजे आजच्या तमिळ, तेलुगू, कन्नड, मलयाळम आणि इतर द्रविड भाषांचं ते मूळ रूप होतं.
अच्छा.
हा सिद्धांत जर खरा असेल तर तो भारताच्या इतिहासाला आणि संस्कृतीला एका वेगळ्याच धाग्यात जोडतो.
पण ह्या सिद्धांताला काही आधार आहे का, की हा फक्त एक चांगला अंदाज आहे?
नाही, यामागे काही ठोस पुरावे मांडले जातात. पहिला आणि सर्वात विलक्षण पुरावा म्हणजे बलुचिस्तानातील ब्राहुई भाषा.
ब्राहुई?
हो, जरा विचार करा, आजच्या पाकिस्तानमध्ये द्रविड भाषांचा मुख्य प्रदेश असलेल्या दक्षिण भारतापासून हजारो किलोमीटर दूर ब्राहुई नावाची एक भाषा बोलली जाते, जी द्रविड भाषा कुटुंबातील आहे.
काय म्हणताय? बलुचिस्तानमध्ये द्रविड भाषा? हे कसं शक्य आहे?
हेच तर गूढ आहे. अनेक अभ्यासक याकडे भाषिक जीवाश्म, लिंग्विस्टिक फॉसिल म्हणून पाहतात. जणू काही सिंधू संस्कृतीच्या काळात वायव्य भारतात द्रविड भाषा बोलल्या जात होत्या आणि नंतर इंडो आर्यन भाषांच्या आगमनानंतर त्या हळूहळू दक्षिणेकडे सरकल्या असाव्यात, पण ब्राहुईचा एक छोटा गट तिथेच मागे राहिला. हे एक जिवंत रहस्य आहे जे त्या प्राचीन भाषिक नकाशाकडे बोट दाखवतं.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे हा एक मोठा पुरावा झाला. आणि दुसरा पुरावा कोणता?
दुसरा पुरावा मिळतो ऋग्वेदात. ऋग्वेद हा सर्वात प्राचीन इंडो आर्यन ग्रंथ मानला जातो, बरोबर?
हो.
त्यात काही असे शब्द आढळतात जे मूळचे इंडो आर्यन वाटत नाहीत. ते द्रविड भाषांमधनं उसने घेतलेले लोन वर्ड्स असावेत असं अभ्यासकांना वाटतं. हे काय दर्शवतं? तर सिंधू संस्कृतीच्या शेवटच्या टप्प्यात किंवा त्यानंतर बाहेरून आलेल्या इंडो आर्यन भाषिक लोकांचा आणि तिथे आधीपासून असलेल्या द्रविड भाषिक लोकांचा संपर्क आला होता आणि त्यांच्यात भाषिक देवाणघेवाण झाली होती.
अच्छा, म्हणजे दोन संस्कृतींमधल्या संपर्काचा पुरावा. आणि तिसरा पुरावा तंत्रज्ञानाच्या मदतीने मिळाला आहे असं ऐकलंय.
हो, तिसरा पुरावा संगणकीय विश्लेषणातून येतो. असं दिसून आलं आहे की हजारो शिलालेखांमधील चिन्हांची वारंवारता आणि त्यांच्या येण्याचा क्रम म्हणजे सिंटॅक्स हा द्रविड भाषांच्या वाक्यरचनेशी मिळताजुळता आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, द्रविड भाषांमध्ये विशेषण सामान्यतः नामाच्या आधी येतं. म्हणजे आपण मोठा हत्ती म्हणतो, हत्ती मोठा नाही म्हणत सहसा.
बरोबर.
आणि सिंधू लिपीतील चिन्हांच्या क्रमामध्येही असाच पॅटर्न दिसतो असं विश्लेषण सांगतं. हे तिन्ही पुरावे एकत्र पाहता प्रोटो द्रविडियन परिकल्पना ही सध्या तरी सर्वात स्वीकार्य आणि मजबूत सिद्धांत मानला जातो.
आणि जर ही परिकल्पना सिद्ध झाली तर त्याचे परिणाम काय असतील? तामिळनाडू सरकारच्या त्या मोठ्या बक्षिसामागे हेच कारण आहे का?
नक्कीच. विचार करा, जर हे सिद्ध झालं तर 4500 वर्षांपूर्वीची सिंधू संस्कृती आणि आजचा आपला आधुनिक दक्षिण भारत यांच्यात थेट भाषिक आणि सांस्कृतिक नातं जोडलं जाईल.
अरे वा!
भारतीय संस्कृतीचा उगम कसा झाला याबद्दलच्या आपल्या कल्पनांना मोठं आव्हान मिळेल. कदाचित सिंधू संस्कृती हीच द्रविड संस्कृतीचं मूळ रूप असेल.
तामिळनाडू सरकारचं बक्षीस हे केवळ संशोधनाला प्रोत्साहन नाही, तर या संभाव्य ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दुव्यावर शिक्कामोर्तब करण्याचं एक प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता या सगळ्या शेकडो चिन्हांमध्ये एक चिन्ह असं आहे ज्याने संशोधकांना विशेष भुरळ घातली आहे. ते म्हणजे माशाचं चिन्ह. असं म्हणतात की एकूण सापडलेल्या चिन्हांपैकी सुमारे 10% चिन्ह ही माशाची आहेत.
हो, बरोबर आहे.
या एका चिन्हाने किती मोठं रहस्य दडवून ठेवलं असेल. काय आहे यामागे?
हो, माशाचं चिन्ह खरंच खूप महत्वाचं आणि इंटरेस्टिंग आहे. फादर हेरास नावाचे एक सुरुवातीचे संशोधक होते. तिथपासून ते आस्को पारपोलांपर्यंत अनेकांनी यावर खूप विचार केला आहे. पारपोला यांनी इथे रिबस तत्वाचा वापर केला असावा असा एक महत्वाचा सिद्धांत मांडलाय.
रिबस? रिबस म्हणजे काय?
रिबस म्हणजे काय, तर एका वस्तूचं चित्र वापरायचं, पण अर्थ घ्यायचा त्याच ध्वनीच्या दुसऱ्या शब्दाचा. जसं समजा इंग्रजीत आपण डोळ्याचं चित्र वापरून मी, आय हा शब्द दर्शवू शकतो, कारण दोघांचा उच्चार सारखा आहे, I I.
अच्छा, ध्वनी साम्याचा उपयोग करायचा. मग माशाच्या बाबतीत हे कसं लागू होतं?
हा शब्द होता.
ओके, मीन.
आणि गंमत म्हणजे त्याच भाषेत तारा किंवा ग्रह यासाठीही मीन हाच शब्द होता.
काय सांगताय? मासा पण मीन आणि ताराग्रह पण मीन. दोन्ही शब्दांचा उच्चार अगदी सारखा. होमोफोन.
अगदी बरोबर, होमोफोन.
म्हणजे मासाचे चित्र काढायचं पण त्याचा अर्थ तारा किंवा ग्रह घ्यायचा.
अगदी बरोबर. पारपोला यांच्या मते सिंधू लिपीतील माशाचं चित्र हे प्रत्यक्ष मासा या अर्थाने नाहीये, तर त्याचा ध्वनी वापरून तारा किंवा आकाशातील देवता या अर्थाने वापरलं गेलंय.
बापरे.
जणू काही ते आकाशातील देवतांचं प्रतीक आहे. याला काही अप्रत्यक्ष पुरावेही दिले जातात. उदाहरणार्थ मेसोपोटेमियात देवतेच्या नावापुढे ताऱ्याचं चिन्ह लावत असत. सिंधू शहरांची रचना बऱ्याच ठिकाणी खगोलशास्त्रीय ज्ञानावर आधारित आहे असं दिसतं. दिशा वगैरे बघून केलेली आहे. आणि नंतरच्या आपल्या हिंदू धर्मातही नक्षत्र आणि ग्रहदेवतांना किती महत्त्व आहे हे आपल्याला माहीतच आहे.
हे ऐकून तर खरंच अंगावर काटा आला. म्हणजे एका साध्या दिसणाऱ्या चित्रामागे एवढा मोठा खगोलशास्त्रीय आणि धार्मिक अर्थ दडलेला असू शकतो. पण हे सर्वमान्य आहे का? सगळे मानतात का हे?
नाही, हा एक अत्यंत आकर्षक आणि विद्वत्तापूर्ण सिद्धांत आहे, यात शंका नाही. पण तो अजून सिद्ध झालेला नाही. स्वतः महादेवन यांनी याला एक चांगला अंदाज असं म्हटलं होतं.
अच्छा.
काही अभ्यासकांच्या मते हे चिन्ह कदाचित एखाद्या कुळाचं किंवा जमातीचं नाव असू शकतं, टोटेम असू शकतं, जसं नंतर मत्स्य नावाचं महाजनपद होतं.
शक्यता आहेत अजून.
हो, पण काहीही असलं तरी या मीन सिद्धांतामुळे आपल्याला कल्पना येते की या लिपीमागे किती गहन विचार आणि कल्पना असू शकतात, किती लेयर्स असू शकतात.
बरोबर. मानवी बुद्धी आणि भाषाशास्त्राने 100 वर्ष प्रयत्न केले, पण माहितीची कमतरता आणि शिलालेखांची ती संक्षिप्तता यामुळे मर्यादा आल्या. मग आता या खेळात कोणी नवीन खेळाडू उतरलाय का?
म्हणजे तंत्रज्ञान काही मदत करू शकतंय का यात?
हो, नक्कीच. आता या नाटकात एका नवीन पात्राची एंट्री झाली आहे आणि ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. AI आणि मशीन लर्निंग अल्गोरिदमचा वापर या लिपीच्या विश्लेषणासाठी केला जातोय.
यात काय करू शकतं जे माणूस नाही करू शकत किंवा जास्त चांगल्या प्रकारे करू शकतं?
AIची खासियत काय आहे? तर ते प्रचंड मोठ्या डेटासेटमधले अत्यंत सूक्ष्म आणि गुंतागुंतीचे नमुने, पॅटर्न्स ओळखण्यात पटाईत आहे. ते हजारो शिलालेखांमधले लाखो चिन्हांचे क्रम, त्यांची जागा, त्यांची वारंवारता यांचं विश्लेषण करून भाषेच्या संरचनेचे म्हणजे सिंटॅक्सचे नियम शोधू शकतं. मार्कोव्ह मॉडेल्स सारख्या पद्धती वापरून काही अभ्यासकांनी हे दाखवून दिलं आहे की सिंधू लिपी ही केवळ चिन्हांची यादृच्छिक गर्दी नाहीये, तर तिची एक निश्चित रचना आहे, जणू काही तिचे एक व्याकरण आहे.
अच्छा, म्हणजे AIने काहीतरी नवीन शोधलं आहे की ही खरंच एक भाषा आहे हे सिद्ध केलंय.
हो, AIने हे नक्कीच सिद्ध करायला मदत केली आहे की ही एक संरचित प्रणाली आहे आणि बहुधा ती भाषाच आहे. त्याने विश्लेषणाची गती खूप वाढवली आहे आणि काही नवीन संरचनात्मक संबंध उघड केले आहेत जे मानवी डोळ्यांना सहज दिसले नसते. पण AIच्या मर्यादाही स्पष्ट आहेत.
त्या काय आहेत?
AIला नमुन्यांपासून अर्थापर्यंत, सिमेंटिक्स पोहोचता येत नाही. म्हणजे पॅटर्न कळतो, पण त्याचा अर्थ काय हे नाही कळत. त्यासाठी त्याला द्विभाषिक मजकूर किंवा ज्ञात भाषेचा आधार लागतो, जो आपल्याकडे नाहीये. म्हणजे ते वाक्यरचना समजू शकतं, पण वाक्य काय म्हणतंय हे नाही सांगू शकत.
म्हणजे असं म्हणता येईल का की AIने कदाचित या भाषेचं व्याकरण शोधलं आहे, पण तिचा आत्मा म्हणजे अर्थ तो अजूनही सापडलेला नाही?
अगदी समर्पक, खूप छान म्हणालात. AI एक शक्तिशाली साधन आहे, यात वाद नाही. पण ते काही जादूची कांडी नाहीये. ते आपल्याला रचनेबद्दल सांगू शकतं, पण त्या चिन्हांच्या मागचा विचार, त्यांच्या भावना, त्यांच्या कथा त्या नाही सांगू शकत. त्यासाठी मानवी बुद्धी, भाषाशास्त्राचं ज्ञान आणि कदाचित भविष्यात सापडणारा एखादा निर्णायक पुरावाच लागेल.
हे सगळं ऐकल्यावर क्षणभर विचार करायला हवा. फक्त कल्पना करा की उद्या सकाळी बातमी येते, सिंधू लिपी वाचता आली, उलगडली, 4500 वर्षांचं ते मौन तुटलं. काय असेल तो क्षण?
तो क्षण मानवी इतिहासातल्या सर्वात मोठ्या शोधांपैकी एक असेल. त्याचे परिणाम फक्त अभ्यासकांपुरते मर्यादित नसतील. इतिहासाची पुस्तकं पुन्हा लिहावी लागतील अक्षरशः.
कसा? काय काय करू शकेल आपल्याला?
आपल्याला कदाचित कळेल की त्यांची समाजव्यवस्था नेमकी कशी होती, ते साम्राज्य होतं की गणराज्य, त्यांचे कायदे काय होते, शासक कोण होते, कर कसे घेत होते, व्यापाराचे नियम काय होते.
त्यांच्या धर्माबद्दलचे आपले जे अंदाज आहेत ते दूर होऊन त्यांच्या खऱ्या देवता कोण होत्या, त्यांच्या प्रार्थना काय होत्या, धार्मिक विधी कसे होते हे आपल्याला कळेल. ती पशुपती मुद्रा नक्की काय आहे हे खात्रीने समजेल.
आणि सामान्य लोकांबद्दल?
हो, सामान्य लोकांची नावं, त्यांचे व्यवसाय, त्यांच्या रोजच्या जीवनातील गोष्टी, त्यांच्या कथा, हे सगळं आपल्याला थेट वाचता येईल. जणू काही आपण 4500 वर्षांपूर्वीच्या माणसांशी थेट संवाद साधू शकू.
अविश्वसनीय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती भाषा कोणती होती यावरचा पडदा कायमचा उठेल. ती द्रविडियन परिकल्पना खरी होती की खोटी हे ठरेल आणि भारताच्या प्राचीन इतिहासाचं एक निर्णायक पान उलगडलं जाईल.
म्हणजे केवळ एका संस्कृतीची माहिती मिळणं नाही, तर एका संपूर्ण मानव समूहाला, जो हजारो वर्ष आपल्यासाठी मूक होता, त्याला आवाज देणं आहे. आतापर्यंतचा प्राचीन इतिहास मुख्यत्वे इजिप्त आणि मेसोपोटेमियाच्या शब्दात लिहिला गेला आहे. सिंधू संस्कृतीचे शब्द ऐकू आल्यावर आपल्या भूतकाळाचं चित्र अधिक संतुलित आणि पूर्ण होईल. ही संस्कृती खऱ्या अर्थाने प्रागैतिहासिक म्हणजे प्री हिस्टोरिक न राहता ऐतिहासिक बनेल.
बरोबर. आणि हा केवळ भूतकाळाचा अभ्यास नसेल, तर त्याचा वर्तमानावरही परिणाम होईल. आपले सांस्कृतिक आणि भाषिक मूळ काय आहेत याबद्दलच्या चर्चांना एक नवी ठोस दिशा मिळेल.
गेल्या 100 वर्षांचा हा प्रवास खरंच अद्भुत आहे. म्हणजे जमिनीतून निघालेल्या त्या पहिल्या मुद्रेपासून ते आजच्या AI अल्गोरिदमपर्यंत. पण तरीही ती चिन्ह आपलं रहस्य उघडायला तयार नाहीत. जगातील सर्वोत्तम मेंदू, अथक परिश्रम आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरूनही हडप्पावासियांचा आवाज अजूनही आपल्यापर्यंत पोचलेला नाही.
हे रहस्य म्हणजे अपयश नाही असं मला वाटतं, तर ते भूतकाळाच्या अज्ञात भव्यतेचं आणि आपल्या ज्ञानाच्या मर्यादांचं एक शक्तिशाली प्रतीक आहे. 4500 वर्षांचं हे मौन कदाचित योग्य वेळेची, योग्य व्यक्तीची किंवा योग्य शोधाची वाट पाहत आहे. आणि इतिहास संशोधक अमित कुमार शिंगणे यांसारखे अभ्यासक याच दिशेने अथक प्रयत्न करत आहेत, या रहस्याच्या उत्तराच्या शोधात.
नक्कीच. ही कथा अजून संपलेली नाही. हे गूढ अजून उलगडायचं आहे. आजच्या या अत्यंत रहस्यमय आणि तितक्याच रोमांचक चर्चेत सहभागी झाल्याबद्दल इतिहासावर बोलू काही चॅनलच्या वतीने सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आमची आजची ही सविस्तर चर्चा इतिहास संशोधक अमित कुमार शिंगणे यांच्या अभ्यासपूर्ण संशोधनावर आधारित होती, हे पुन्हा एकदा नमूद करतो. अशाच ऐतिहासिक आणि रोचक माहितीसाठी आपल्या इतिहासावर बोलू काही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, एका नवीन रहस्याच्या शोधात. धन्यवाद.